amitsatam हे नवे मुंबई भाजपा अध्यक्ष होणार आहेत आणि थोड्याच वेळात त्याची अधिकृत घोषणा सुद्धा होईल. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. भाजपचे सगळे वरिष्ठ नेते आता या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि या बैठकीदरम्यान सगळी चर्चा झाल्यानंतर आता मुंबई अध्यक्ष भाजपचे कोण असणार ते नाव घोषित होणार आहे आणि amitsatam हे ते नाव असेल असं आपल्यापर्यंत पोहोचतंय. अधिकृत घोषणा अगदी थोड्याच वेळात होईल. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा निर्णय भाजपकडून घेतला गेलेला आहे असं म्हणता येईल. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुशांत, amitsatam हे नाव निश्चित होत असल्याचं समजतंय, घोषणा नेमकी कधी होणार?
जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार amitsatam हे भाजपचे मुंबई अध्यक्ष होतील, कारण गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या नावाची चर्चा होई होती.
हम्म हम्म
मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळात त्यांच्या नावाची जी आहे ती घोषणा करतील.
हम्म
आताच खऱ्या अर्थाने बैठक जी आहे ती सुरू आहे आणि या बैठकीमध्ये त्यांच्या नावाची अधिकृतपणे घोषणा होऊ शकते.
हम्म हम्म
आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार amitsatam हे मुंबईचे आमदार आहेत आणि त्यांच्या नावाला जी आहे ती पसंती होती आणि याचमुळे आता अधिकृतपणे त्यांच्या नावाची घोषणा देखील केली जाऊ शकते.
हम्म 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 सुशांत, आगामी निवडणुकीच्या दृष्टीने आपण म्हणतोय की हा निर्णय भाजपनं घेतलेला आहे, कसा नेमका त्याचा परिणाम होऊ शकतो?
रिद्धी,
amitsatam हे मुंबई अध्यक्ष झाल्यानंतर भाजपला नेमका काय फायदा होईल?
अगदी खरं आहे रिद्धी. आपण जर बघितलं असाल तर amitsatam हे भाजपचे अंधेरीचे आमदार आहेत आणि ते नगरसेवक देखील राहिलेले आहेत.
हम्म
मुंबईची त्यांना पूर्णपणे माहिती आहे आणि अशातच एक मुंबईचा चेहरा ज्याला मुंबईची जाण आहे आणि जो निवडून आलेला आहे अशा नेत्याला संधी द्यायची हा एक भाजपचा नेहमीच प्रयत्न.
जी सुशांत, तुम्हाला थोडंसं थांबवते. सध्या रवींद्र चव्हाण माध्यमांशी बोलतात, आपण थेट ऐकूया.
त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या पदाधिकारी आणि नेमणुका या सगळ्या गोष्टींची सर्व ठिकाणी
सुशांत, एक दोन नंबरमध्ये टाक ना, याच्यात टाक ना दोन नंबरमध्ये, दोन नंबर पहिल्या ह्याच्यात, पहिल्या ह्याच्यात.
सुरुवात आहे. आणि मुंबई हा संपूर्ण भाग जो आहे त्या मुंबई विभागाची सुद्धा अध्यक्षपदाच्या संदर्भामध्ये केंद्रीय नेतृत्व आणि केंद्रीय नेतृत्वातील असणाऱ्या चर्चा करून नड्डाजी, अमितजी आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी, मुंबईतील असणारे सर्व पदाधिकारी आशिषजी असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी या सर्वांशी चर्चा करून मुंबई या विभागातील अध्यक्ष म्हणून निवड करण्याच्या संदर्भात सर्वानुमते एका नावाची आज घोषणा करावी या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांना या बैठकीला या ठिकाणी बोलवलं आणि त्यामुळे आज त्या पदाची मी आपल्या सर्वांच्या देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये आज खरं तर घोषणा करतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की आज मुंबई अध्यक्ष म्हणून amitsatam यांची निवड करण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्यामुळे मी आदरणीय देवेंद्रजींना आणि आदरणीय आशिषजी बावनकुळेजी या सर्वांना त्यांचा जे पत्र जे आहे ते मी पत्र देतो आणि.
आधी तुम्ही पत्र द्या. ये. तुम्ही असं मध्ये चला, खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन अमित.
चला, धन्यवाद, शुभेच्छा खूप खूप. जोरात काम करा.